नमस्कार. आकाशचं ऑपरेशन फायनली डॉक्टर संघर्षणने सक्सेसफुली पार पाडलेलं असतं. त्यामुळे आता भूमी खूपच खुश असते. भूमी एवढी खुश असते की विचारून सोय नाही. आणि तेवढ्यात आता आकाशला शुद्धीवर आलेलं पाहून भूमीने आकाशला मिठी मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. त्यावेळेला मागून डॉक्टर संघर्षण म्हणत असतो, भूमी अहो एवढी घाई करू नका, आत्ताच ते शुद्धीवर आले आहेत ना, मग त्यांना थोडं रिकवर होऊ द्या. त्यावर आता भूमी तिथेच थांबते आणि ती बोलू लागते, डॉक्टर संघर्षण खरंच तुमचे मनपूर्वक आभार मानते मी. शेवटी तुम्ही तुमचं खरं करून दाखवलं, तुम्ही दिलेला शब्द पाळला. त्यावर आता डॉक्टर संघर्षण म्हणत असतात, हो ना, मी माझा शब्द पाळला ना, मग आता तुम्हाला तुमचा शब्द पाळायचा आहे. आठवत आहे ना तुम्ही मला काय प्रॉमिस केलं होतं? तर आता भूमी विचार करत असते की नेमकं कोणतं प्रॉमिस होतं आणि तिला ते आठवतं की डॉक्टर संघर्षणने भूमीला असं म्हटलेलं असतं की मी माझं प्रॉमिस पाळतो, फक्त तुम्हाला एक करावं लागेल. मी आकाशला शुद्धीवर आणल्यानंतर तुम्हाला तुमची बॅग घेऊन थेट माझ्या घरी राहायला यावं लागेल, माझ्या मुलाची आई म्हणून. आणि अशातच आता भूमी थोडीशी हादरते की अरे हो, हे तर मला करावंच लागेल, कारण मी शब्द दिला होता. आणि अशातच आता तिच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. अचानकपणे आलेल्या त्या अश्रूंना पाहून डॉक्टर संघर्षण म्हणत असतात, बघा काहीतरी तुम्हाला गमवावंच लागेल. जर तुम्ही आकाशला शुद्धीवर आलेलं पाहून काहीतरी कमावलेलं आहे ना, तुमची इच्छा काहीतरी पूर्ण झालेली आहे ना, मग म्हणतात ना कुछ तो पाने के लिए कुछ खोना पडता है. तर आता तुम्हाला काहीतरी गमवावं लागणार आहे, तुम्हाला आता तुमचा दिलेला शब्द तुम्हाला पाळावा लागणार आहे. त्यावर इंदूने थेट आता डॉक्टर संघर्षणला म्हटलेलं असतं, ठीक आहे, मी दिलेला शब्द मी पाळणार. आणि अशातच आता दुसरा दिवस उजाडलेला असतो. आकाशच्या नकळतच आता ही जी भूमी आहे ती आपले सगळे कपडे एका बॅगेत भरत असते. आता हे दृश्य मानसीने पाहिलेलं असतं आणि मानसी खूपच कन्फ्यूज होते. मानसी स्वतःशी बोलत असते, भूमी ताई हे काय करते, सगळे कपडे बॅगेत भरून कुठे जाण्याचा प्लॅन तर करत नाहीये ना? आणि अशातच आता मानसी भूमीच्या खोलीत येते आणि बोलू लागते, काय ग ताई, एवढे सगळे कपडे तू बॅगेत भरून कुठे नेण्याचा प्लॅन करतेस? त्यावर आता भूमी म्हणत असते, मानसी सध्या तरी मी तुला काही सांगू शकत नाही. हे वाक्य ऐकल्यावर मात्र मानसीला आता मनात वेगवेगळे विचार येऊ लागतात. आणि तेवढ्यात आता ठरल्याप्रमाणे या भूमीने बॅगेची नळी ओढलेली असते आणि ती खेचत खेचत आता महाजनांच्या घराबाहेर पडलेली असते.
तेवढ्यात समोर संघर्षणची गाडी आलेली असते आणि भूमीला कळून चुकलेलं असतं की डॉक्टर संकर्षण आता मला घ्यायला आला आहे, मला याच गाडीत बसून आता थेट त्याच्या घरी जावं लागणार आहे. त्यावेळेला आता भूमी मनातल्या मनात तर खूपच कमजोर आणि रडतही असते. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता त्या गाडीतनं उतरून डॉक्टर संकर्षण भूमीसमोर येऊन उभा राहतो. तो बोलू लागतो, काय झाली का सगळी तयारी, निघायचं का आपण? त्यावर मात्र आता भूमी म्हणत असते, हो मी तयार आहे. आता मागे उभ्या असलेल्या मानसीला मात्र नेमकं कळत नसतं की काय चाललंय या दोघांचं. डॉक्टर संकर्षण भूमिताईला असं का म्हणत आहे की निघायचं का आपण, आणि भूमिताईही मी तयार आहे असं का बोलते? त्यावर मात्र आता भूमी लगेचच आता डॉक्टर संघर्षणच्या गाडीजवळ जाऊन उभी राहते आणि तिने दार उघडून ती आत बसण्याचा प्रयत्न करते. त्यावेळेला डॉक्टर संकर्षण म्हणत असतात, थांबा भूमी. हे वाक्य ऐकल्यावर भूमी म्हणत असते, म्हणजे? त्यावर डॉक्टर संकर्षण म्हणत असतात, तुम्हाला कुठेही जायची गरज नाहीये, तुम्ही आता तुमच्या आकाशपासून लांब जाण्याचा प्रयत्न करू नका. हे वाक्य ऐकल्यावर आता भूमी म्हणत असते, म्हणजे तुम्हाला म्हणायचं काय आहे? तुम्ही तर तुमचा शब्द पाळला तर मलाही माझा शब्द पाळला पाहिजे ना? त्यावर आता संकर्षण म्हणत असतो, मला कळून चुकलं आहे, मी तुम्हाला आकाशपासून, मी तुम्हाला तुमच्या मुलीपासून तोडून योग्य करत नाहीये. भले मी तुम्हाला काहीही म्हटलं असेल आणि तुम्ही माझा दिलेला शब्द पाळण्यासाठी तयार झाला असाल, पण तरीही तुम्हाला मी माझ्या घरी माझ्या मुलाची आई बनून जरी आणलं तरी मी दोन लोकांवर अन्याय करतोय, ते म्हणजे आकाश आणि तुमची मुलगी. त्यावर लगेचच आता भूमी म्हणत असते, तुम्ही त्याची काळजी करू नका, ते मी बघून घेईन. असं म्हटल्यावर आता संकर्षण म्हणत असतो, नाही हा नाही, अजिबात नाही, कारण माझ्या बायकोलाही हे मान्य असणार नाहीये की मी दोन जीवांना असं लांब सोडून एका महिलेला घरी आणतोय. त्यावर आता भूमी म्हणत असते, म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का तुम्हाला तुमच्या चुकीची जाणीव झाली आहे? त्यावर आता डॉक्टर संकर्षण मान हलवतो. त्यावर भूमी म्हणत असते, thank you so much, पण लक्षात घ्या तुमची ही चूक म्हणता येणार नाहीये,
कारण ती तुम्ही होऊच दिलेली नाहीये. तुम्ही मला तुमच्या घरी नेलेलंच नाहीये, तुम्ही आधीच मला अडवलेलं आहे. त्यासाठी मी तुम्हाला खरंच जेवढं धन्यवाद करीन तेवढं कमी आहे. त्यावर आकाशला आता फायनली तुम्हाला लक्ष देऊन आणखी बरं करायचं आहे असं आता भूमीला डॉक्टर संघर्षणने म्हटलेलं असतं. त्यावेळेला भूमी स्वतःशी बोलत असते, मी तर ते करणारच आहे, पण तुम्ही जी काही मला मदत केली आहे ती मी आयुष्यभर विसरणार नाही. आणि संकर्षण तिथून निघून जातो.
इकडे आपण पाहतोय आकाश बेडरूममध्ये झोपलेला असताना तिथे रागिणी आलेली असते आणि रागिणी आकाशकडे एकदम तुच्छ नजरेने पाहत असते. ती म्हणत असते, कशाला परत आलास तू, किती प्रयत्न केले तुला मारण्याचे, पण तरीही तू कसा काय वाचतोस, तुझ्या पाठी काय दिव्य शक्ती आहे की काय? असं ती आता बोलत असताना मागे भूमी असते आणि तेवढ्यात ती बोलू लागते, हो हो हो, आकाशच्या पाठी दिव्य शक्तीच आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता रागिणी वळते आणि म्हणत असते, भूमी, अगं भूमी ये ना आतमध्ये. त्यावर आता आकाशला हे सगळं बोलताना मी तुमच्या तोंडातून ऐकलं आहे असं भूमीने म्हटल्यावर रागिणी म्हणत असते, मी ते सहजच बोलून गेले. त्यावर आता भूमी म्हणत असते, सहज? तुमची हिंमत कशी झाली माझ्या नवऱ्याला प्रत्येक वेळी त्रास देण्याची? लक्षात ठेवा, माझ्या नवऱ्यापासून लांब राहा, नाहीतर तुम्हाला या घरातून बाहेर काढीन मी. तसंही या घरात तुम्ही आश्रित आहात. हे घर महाजनांचं आहे, पटवर्धनांचं नाहीये. त्यामुळे तुम्ही तुमच्या सासरी गेलात तर अतिउत्तम, नाहीतर तुम्हाला जेलमध्ये पाठवण्यासाठी मला थोडाही वेळ लागणार नाहीये. माणुसकीच्या नात्याने अजूनही मी तुमच्यावर कोणतीच कारवाई करत नाहीये, पण तुम्ही माझ्या आकाशपासून लांब राहिलात तर खूपच चांगलं होईल. त्यावर आता रागिणी म्हणत असते, हो ग बाई, मी लांब राहते, पण मला खरंच कोणत्याही प्रॉब्लेममध्ये टाकू नको. त्यावर आता भूमी म्हणत असते, मी ऑलरेडी तुम्हाला कोणत्याच प्रॉब्लेममध्ये टाकत नाहीये, कारण मी स्वतः प्रॉब्लेममध्ये आहे. त्यावर आता रागिणी म्हणत असते, ठीक आहे. आणि रागिणी आपल्या बेडरूममध्ये जाते. इकडे आकाशच्या डोक्यावरून भूमी हात फिरवत असते आणि म्हणत असते, आकाश खरंच तू खूप लकी आहेस. त्यावर आता आकाश डोळे उघडतो आणि म्हणत असतो, मी मी तर लकी आहेच, कारण तुझ्यासारखी बायको मला मिळालेली आहे आणि खूप चांगली व्यक्तिमत्व असलेली भूमी माझ्या आयुष्यात आहे, म्हणूनच तर मी लकी आहे. आणि अशातच आता दोघांनी एकमेकांना मिठी मारलेली असते. त्या दोघांच्या डोळ्यात आनंद अश्रू असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, खरंच डॉक्टर संकर्षणने जे काही केलं ते योग्य आहे का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.